नमस्कार. सातारा जिल्ह्यातल्या सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो, करोना हा महाभयंकर रोग आहे. आपल्याला सरकारने ज्या गोष्टी सांगितल्या त्या पाळल्याच पाहिजेत. घरातच बसलं पाहिजे, बाहेर गेलं नाही पाहिजे, लोकांना भेटलं नाही पाहिजे. देव धर्म जात आता काहीच काढू नका, त्याचा ह्याच्याशी काही संबंध नाही. ती कोणी वाचवायला येणार नाही. आपण राहिलो तर ते सगळे राहणार आहे.
नमस्कार, मी सोनाली पंडित नाईक. मी साताऱ्याची आहे. या गोष्टीचा मला कायमच खूप अभिमान वाटत आला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी मी टीव्हीवर एक बातमी बघितली की साताऱ्यात 2 कोरोनाचे रुग्ण आढळले आणि आजही बातमी तीच आहे की साताऱ्यात 2च कोरोनाचे रुग्ण आढळले. याचा अर्थ सातारकर कोरोनाच्या बाबतीत खूप धैर्य दाखवत आहे. बस हे धैर्य आपल्याला अजून थोडेच दिवस दाखवायचे. शक्यतो घरातून बाहेर पडू नका. स्वतःच्या सुरक्षिततेसाठी मास्क वापरा, जेणेकरून तुमच्या अवतीभोवती जरी कोणी शिंकलं किंवा खोकलं तर त्या किटाणूंचा प्रादुर्भाव तुमच्यावर होणार नाही. कोरोनाशी जर लढा द्यायचा असेल तर आपल्याला ह्या गोष्टी पाळाव्याच लागतील.
नमस्कार, मी राजीव मुळे. सध्या करोना नावाच्या एका न दिसणाऱ्या शत्रूबरोबर आपण लढतो आहे आणि ही लढाई इतर लढायांपेक्षा खूप वेगळी आहे. इतर लढायांमध्ये सैन्याची जमवाजमव करायची असते. ही लढाई सैन्याची पांगापांगती केली तरच आपण जिंकू शकतो. त्यामुळं घरातून बिलकुल बाहेर पडू नका. आपल्याला गनिमी युद्धाचा शिवाजी महाराजांचा फार मोठा वारसा लाभलेला आहे. घरातून बिलकुल बाहेर पडू नका. प्रशासन त्यांचं काम उत्कृष्टपणे करत आहे. डॉक्टर्स लढतायत, नर्सेस लढतायत आणि आपले पोलीस आणखीन इतर डिपार्टमेंटसुद्धा माणसं आपल्यासाठी भरपूर कष्ट करतायत. त्यामुळं तुम्ही प्लीज घरातून बाहेर पडू नका. सगळ्यांना माझी विनंती, आपण सगळे मिळून लढूया आणि ही लढाई जिंकूया. All the best.
नमस्कार, मी बाळकृष्ण शिंदे. आज कोरोनाचं संकट आपल्या देशासकट अख्ख्या जगावरती आहे आणि आपलं प्रशासन, आपली वैद्यकीय यंत्रणा, आपली पोलीस यंत्रणा यासाठी अहोरात्र झटती आहे. तेव्हा कृपया आपापल्या घरीच राहा आणि या सगळ्यांना मदत करा आणि या कोरोनाच्या संकटाला या जगातून हद्दपार करूयात. Please, thank you.
नमस्कार, मी नितीन दीक्षित. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, एक शत्रू बाहेर फिरतोय करोना नावाचा, आणि आपलं प्रशासन एखाद्या सैन्यासारखं त्या शत्रूला हुसकावून लावण्यासाठी जीवापाड मेहनत करते. आणि आपण राजे आहोत हो, लोकशाहीत आपण राजे असतो, आपण राजासारखे घरातच बसूया ना, कशाला बाहेर पडायचं आहे? आणि हीच आपली मदत असेल आपल्या प्रशासनाला, आपल्या सैन्याला या शत्रूला हरवण्यासाठी. आपण घरातच थांबूया आणि या शत्रूला हरवूया.
नमस्कार, मी डॉक्टर भाग्यश्री शिंदे हात जोडून तुम्हा सर्वांना कळकळीचं आवाहन करते. वेळ नाजूक आहे, जपून रहा. हे युद्ध वेगळं आहे, वेगवेगळं राहून लढा. आज पोलीस, डॉक्टर, नर्स, प्रशासन, सगळे सैनिक जीवावर उदार होऊन लढतायत. कुणासाठी? तुम्हा सर्वांसाठी. चला एक प्रतिज्ञा घेऊया. मी आज माझ्या घरीच राहीन.
हीच वेळ कोरोनाला हरवण्याची, संयमी ठाम आणि कणखर राहण्याची, सर्वांनी मिळून कोरोनाशी लढा देण्याची. अरे आपण तर छत्रपती शिवरायांचे मावळे हे सिद्ध करण्याची. चला तर मग प्रशासनाला पूर्ण सहकार्य करू, त्यांच्या सूचनांचे तंतोतंत पालन करू, घरातून बाहेर पडणार नाही असा निश्चय करू आणि कोरोनावर विजय मिळवू.
नमस्कार, मी अभिजित वायकर. आपण पाहतात की गेले कित्येक दिवस आपण एका वेगळ्या संकटाशी मुकाबला करतो आहोत. covid-19 हा आजार जो कोरोना व्हायरसमुळे निर्माण झालेला आहे आणि तो वेगवेगळ्या देशातून फिरत आपल्या देशापर्यंत आलेला आहे. थोडे दिवस आपण कुटुंबांमध्ये राहायचं आहे, घरांमध्ये राहायचं आहे आणि बाहेर नाही पडायचं. सगळ्यांना माझी एक विनंती आहे की शासकीय प्रत्येक नियमांचं पालन करा, घराबाहेर पडू नका, काही दिवस घरातच राहा.
नमस्कार सातारकर, मी किरण माने. कोरोनाच्या संसर्गावर मात करण्यासाठी शासन आणि प्रशासन जे काही प्रतिबंधात्मक उपाय सांगतंय ते पाळा. प्लीज घराच्या बाहेर पडू नका. आजच्या घडीला यापेक्षा मोठी देशसेवा कुठलीही नाही. घरातच बसूया आणि कोरोनाला हरवूया.